हाय, नमस्कार एव्हरीबडी, एव्हरीबडी. तुम्हाला काय सांगू, ती कशाला तुटलेली आणली मुदाम त्यानं बसायला होईल म्हणून. तर ह्यो टेम्पो आहे आणि टेम्पो मध्ये का ना थोडं आपलं सामान भरलेलं आहे. सामान काय तुम्हाला दिसना वाटतं ह्याच्यातलं. गाडी आपलीच आहे, ठीक आहे ना? ड्रायव्हर बी आपलाच आहे. हो, सगळी लेकरं मेंढरं कोंबल्यावानीच कोंबले ते. हे बघा, मी आता म्हणलं होतं पुढं बसाव. बघा लेकरं सगळी घरात त्या आतमध्ये. बसा बसा, दमानं चालव रे गाडी. सिलेंडर पडल की. मोंट्या, फाळक नाही की लावलं ही? हे येत आहे बाई, धरा चार्जर. तर ह्याच्यामध्ये सगळं सामान भरलंय आम्ही. थांबा, ये माझं पैसे पण. बसली बाया कढईमध्येच. तर ही सामान सगळं चालवलंय बघा गावात.
पाक पॅक केलं बाबा.
फक्त पडून म्हणजे झालं उताराला.
हळूनी जाऊ दे, हळूनी.
हळूहळूच नी रे बाबा. तर ही आपला वडा पावचा व्यवसाय चालू करायचा, तुम्हाला सांगितलंच मगाशी, मगाशी काय म्हणजे काल सांगितलंच होतं. तर ही सगळं तुमच्या आशीर्वादानं बिझनेस आहे. आमच्या हाताला यश यावं अशी प्रार्थना करते. तुम्ही पण आम्हाला सपोर्ट द्या. आपला नवीन नवीन बिझनेस चालू केलाय. एक बिझनेस चला ना म्हणून दुसरा चालू केला. अग बाया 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 बाया, पडल मी. तर चला तिथं सामान उतरवून घेताना एक व्हिडिओ करते, म्हणजे कसं तुम्हाला बी कळन की बाबा आपण कुठंशी गाडा लावलाय. बघा इथं सगळं सामान घेतलेलं आहे. हे बघा, ही दिसली का कढई? चला तर आता आपण टेम्पोत बसून निघालोया. लय गडबडीनं आवरलं, साडीला पिन नाही केली, काय नाही, तसंच निघाली.
तेव्हापासून आवला, आवला, आवला.
ज्योती ताईला दिसलं बिबट्याचं पाय, दिसलं का नाही? लय भेल्या होत्या.
पाणी, पाणी.
लय पाणी पाणी झालं का नाही? हे काय आहे? बाटली नव्हती बाई, एखादी बाटली घ्यायची. फ्रीज मध्ये ह्याच्यात तर घ्यायचं.
त्याच्यात कसं घ्यायचं पाणी डोळा लागलं.
तर चला आता आपलं दुकान, आपलं बिराड चालवलंय गावात.
या सगळ्यांनी वडापाव खायला.
या सगळ्यांना वडापाव खायला.
पेरू करिंग.
हाय एव्हरीबडी.
अरे पटकन बाबा.
हा बघा आमचा पसारा आणला गावात. हा बघा ह्या शिगडी.
आले बिल
लावलं बाय आम्हाला हाकलून, काय करावा. नणंद म्हणली या आपल्या घरात इथं राहू इथं. म्हणलं बर, त्यांच्याकडे आली राहायला. खुर्च्या आणल्या, म्हणलं खुर्च्या आणि गॅस लय महत्वाचा आहे. कसं बसायला परत साईबाबाने बरं पडतंय.
2 वाजल्या याची माझी नम्र विनंती.
रुततंय खाली.
असं बसणार म्हणणार एक प्लेट वडापाव.
तर हे आणलं बघा आपलं वडापावचं सगळं बिराड, फरशा बिरशा आणल्या त्या. बाळा नी गाडी
कुठं?
कुठं म्हणजे मग ते ज्या मालकाची ज्यांची आहे त्यांच्या घरी.
ए मला पण यायचंय, जायचंय मला.
तो काय वरच्या घरी नाही चालला, तिथं चालला असं है ना.
मग
विशालच्या घरी गाडी लावायला चाललाय. ह्यात आणलंय दूध, ह्यात आणलंय तेल,
राहिलं बेसन.
आता राहिलंय बेसन.
झालं मग आता.
बेसन बी आम्ही चांगल्या क्वालिटीचं वापरणार आहे. हे होतं की
आम्ही का म्हणलंय
काय
स्कॅनर नाही आणला काय?
आण का जाऊन वर?
कुठे?
स्कॅनर आणि हे आणायचं बघ.
हा.
गोवा पण ते ह्याच्यात आहे.
आणलंय मग.
गोवा आणला का? झालं आता काय नाही. हे आपलं
त्याला म्हणा माघारी ये म्हणा म्हणते म्हणजे
कशा जायचंय मम्मी?
इथं गाडी लावायला चाललाय ते.
आनंद.
आमच्या धीराचं पोरग आलत, मग म्हणलं आता हाय आलाय तर म्हणलं त्याची गाडी.
वहिनी कवर हेलपाटा घालायचा म्हणलं.
हा ज्योती पण सकाळी सकाळी आल्या घरी, म्हणलं कवर हेलपट घालणार तुम्ही, त्यापेक्षा चला टेम्पो आहे तर घ्या.
चला म्हणलं एकदा
मग मी म्हणलं हाय तर त्याला म्हणलं ये टेम्पो घेऊन. म्हणलं घरीच होता टेम्पो पण
टेम्पू टेम्पू.
कुठे गेलता होते?
घालायला.
माझी गाडी पंक्चर झाली, माझी गाडी पंक्चर झाली. मग ते तिकडं पंक्चर काढा गेला, मग गाडीत ठेवून ते मग ते पोरग होतं दुसरं, ती गाडी घेऊन आलं वाटतं का मोठं झालं काय माहिती. मी तर लक्ष दिलं नाही तेवढं.
नाही ते पोरग पोरग त्याचा मालक तो.
पोहे आणि हे बनवायच्या राड्यात होते मी. हा मग हा गाडीचा मालक बाळा, तर त्याचा फोन आला, मग त्यानं गाडी आणली. मग आपल्या गाडीची पंक्चर ही काढून आणली. दोन मी 3 दिवस झालं म्हणत ती गाडी पंक्चर हाय पंक्चर हाय, पण सगळे मला नाहीच म्हणायचे. माझ्या वाच्यानं काय ते पंक्चर झालेली कळतच नव्हते. ते मोंट्यानं नेमकीच पाणी आणून देतो म्हणलं तुम्हाला.
मस्त चाललं.
मग ही गॅरच आहे ना, तिच्यावरचा आहे मग तिथं आलता पाण्याला, ते बसलीच गाडी एका जागेला, मग त्यानं नेली परत, हवा भरायच दिली ते. मग तिथं गेल्यावर कळलं की बाबा पंक्चर झाली म्हणून. आणि आका खांदार आलाय बघा. चला आपल्याला आता वडापावचा गाडा आहे ते लावा लागेल का? गाडा इथंच लावायचा का काढायचा बाहेर?
तिथंच लावून.
चला मग तिथं जागा करू.
गिरायक झालं म्हणजे इकडे येतंय वाटत ढकलून.
सिलेंडर आहे आपला इथं, सिलेंडर आमच्या थोरल्या जावायनं दिलेला आहे. तर चला आम्ही तिकडे जागा करतो अगोदर. ही कशाला अगोदर नाही बघू
गाडाच लावून मग जागा कर.
बरं चला बाळा ये की.
बाळाला नेऊन कामालाच लावा बाळा आरामासाठी आलाय.
बाळ हाय पण बाळाला लावतोय माणूस कामाला.
तिकडून उचलावं लागलं
टायर खराब आहे काय रे त्याचं?
हा उचलू काय?
आपल्याला चालवायचं.
तर आमचं बाळ लय कामाचं आहे.
ओ बाळा बाळा
अयो नाही ते बता.
टाकला टाकला टाकला. इकलीने उचलला की
तुम्ही एकटीला उचलला पण मला इथं तिघांना हे आलं म्हणून मदत झाली, नाही तर काय खरं नव्हतं माझं.
उचला इकडे.
हो ती बघ काय त्याचं काय निघालं टायराचं.
हा ते टायराचं निघलं ना.
निघले, रात्रीच निघले, त्या दिवशीच निघले.
तुम्हीच केला कुठानं सगळ्यांनी बायांनी मिळून.
कुठं लावणार आहे बा?
अरे इथं ठेवायला का झालं कुठं?
हा बरोबर आहे, इथंच म्हणलं तिथून इथून.
पहिल्यांदा वडापाव तर मीच खाणार आहे आता सांगते या. भवानी मी हाय पहिली.
पहिलं तू खाय.
थांबा बसलो ते.
कुठं लावायचा मी गाडा? तिथं उन्हात.
एक सावली.
सावली थांबाय.
माणसाला कुठं द्यायचा वडापाव?
माणसं इथं बघ. अयो चाकतर पाकच गेलंय खाली.
अयो.
एवढ्या उन्हात थांबणार आहे काय तुम्ही दोघे?
सिलेंडर सिलेंडर ठेवलं.
करपताना आधीच नाही करपलेले आहेत तुम्ही.
बघ सावली
आधीच काळा आहे त्या.
जरा बाळा
अगं काळा भंगार व्हायचा.
लावूस तरी करूस तरी इथंच.
बाळा बाळा काम लावते चांगलं.
बाळा
इथंच लावायचं असतं झाडाखाली
अरे मोठ्याला झाले आगाव ही.
कुठं लावायचं?
गोड बोलून काम करून घेते या. मी चालला जिमला.
गप की. नाही
गोड बोलून काम करून घेते.
लावायला काय
करणार ना आपण.
मी काम नाही करायला केलं कावीला बाळा बाळा, कावीने नाही केलं की मला बाळा बाळा, दोघींनी नाही केलं की दोघींना शिव्या.
होतं लाव.
मी केलं तर मला नाही
अगं होतंय का मला काम? म्हातारी झाली आता मी.
चिपकणी लावायची
काढा.
जा मधनं थांब इथंच.
खरं सांगू का?
थांब की.
मी पडायचं बे वाटतंय मला तुला.
मग आता वाटतंय पडतंय बाबा. असला टायर आणलाय
जावा कर.
का?
जावा घरी, तुमचं काम संपलं आता.
पडतंय आणि ती.
नाही, मी वडापाव खाऊन जाणार आहे.
स्टॉप.